रामराम शेतकरी मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत की सोयाबीनवर पहिली फवारणी कोणती करावी. मित्रांनो, सोयाबीनवर पहिली फवारणी ही करायलाच पाहिजे, कारण ती खूप महत्त्वाची असते. तर ती का महत्त्वाची असते ही थोडक्यात सांगतो. तर त्यात पहिलं कारण हे की आपण सोयाबीनवर 15 ते 20 दिवसाचे असल्यानंतर तणनाशकाची फवारणी केलेली असते, किंवा दुसरं कारण जर पाऊस जास्त झाला असेल आणि त्यामुळे आपले सोयाबीन जर पिवळे पडले असेल, किंवा तिसरे कारण जरी आपण सोयाबीनवर तणनाशकाची फवारणी केली नसेल किंवा आपले सोयाबीन पिवळे जरी पडले नसेल तरी आपल्याला ही फवारणी करणे गरजेचं असतं, कारण की जे काही आपल्या पिकाला बाळसा आलेलं असतं ते टिकून ठेवण्यासाठी ही फवारणी खूप महत्त्वाची असते. तर मित्रांनो, आता आपण पाहूयात की कोणतं कॉम्बिनेशन आपल्याला वापरता येईल. तर त्यात कीटकनाशक असेल ते म्हणजे सिजेंटा कंपनीचे अलिका किंवा थायमेथॉक्झम आणि लॅम्बडासायथ्रोलिन हे घटक असलेले तुम्ही दुसऱ्या कंपनीचे पण घेऊ शकता. अलिका हे औषध थ्रिप्स आणि खोडकीड ह्यावर काम करतं. तर ही झाली कीटकनाशकाबद्दल माहिती. तर आता आपण पाहूयात की बुरशीनाशक कोणतं वापरता येईल. तर मित्रांनो, तुम्हाला जर बुरशी सदृश परिस्थिती दिसत नसेल तर तुम्ही प्रिव्हेंटिव्ह म्हणून म्हणजेच प्रतिबंधात्मक म्हणून UPL कंपनीचे साफ हे बुरशीनाशक वापरू शकता. आणि जर तुमच्या भागात पाऊस जास्त झाला असेल आणि त्यामुळे जर मुळकूस दिसत असेल आणि सोयाबीनवर पिवळेपणा असेल तर तुम्ही साफऐवजी थायफोनेट मिथाईल हे घटक असलेले बुरशीनाशक वापरू शकता, जसे की रोको हे बुरशीनाशक तुम्ही वापरू शकता. तर मित्रांनो, ही झाली बुरशीनाशकाबद्दल माहिती. आणि आता आपण पाहूया टॉनिकबद्दल. तर मित्रांनो, तुम्ही जर सोयाबीनवर नाशकाची फवारणी केली असेल आणि त्यामुळे सोयाबीनला जर शॉक बसला असेल तर तुम्ही टॉनिकमध्ये चिलिटेड मायक्रोन्यूट्रंट घ्या. आणि जर तणनाशकाची फवारणी केली नसेल तर तुम्ही सिजेंटा कंपनीचे इसाबियन हे टॉनिक वापरू शकता किंवा कोरोमंडल इंटरनॅशनलचे फंटॅक प्लस हे टॉनिक वापरू शकता किंवा PI इंडस्ट्रीजचे बायोविटा एक्स हे सीवीड एक्स्ट्रॅक्ट औषध पण वापरू शकता. तर मित्रांनो, याच फवारणीत आपल्याला आणखीन वॉटर सोल्युबल खताचासुद्धा वापर करायचा आहे. तर त्यात आपण जास्तीत जास्त फुटवा होण्यासाठी 13-40-13 किंवा 12-61 हे खत प्रतिपंप 80 ग्राम ॲड करायचे आहे. तर मित्रांनो, ही झाली पहिल्या फवारणीबद्दल सविस्तर माहिती. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.